तुमच्याही फेसवरती डार्क, खूप थिक आणि खूप हेअर ग्रोथ होते का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी ललिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज आले होते क्लिनिकला आणि आज आल्यानंतर या पेशंटचं होतं LHR laser hair reduction. तर लेझर हेअर रिमूव्हलमध्ये काय काय प्रोसिजर असतं आणि ते आपल्याला कसं प्रोसिजर मेंटेन करावं लागतं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता यांचा आहे सहावं सेशन. आपल्याकडे हे रेग्युलर पेशंट आहेत आणि प्रोसिजरचे चार्जेस वगैरे काय असतील ते हे मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कोणाकोणामध्ये हेअर ग्रोथ खूप थिक, जाड असते आणि डार्कसुद्धा असतात हेअर आणि तसंच म्हणजे इनग्रोन हेअरसुद्धा असतात. कोणाकोणाला खूप प्रॉब्लेम असतो इनग्रोन हेअरचा, तर त्यांसाठी आपण नक्कीच लेझर हेअर रिमूव्हल करू शकता. तर त्यामध्ये आता किती सेशन लागतात हे मी तुम्हाला सांगते. मिनिमम आपल्याला लेझर हेअर रिमूव्हल करताना 8 ते 10 सेशनची गरज असते. पण कोणाचे काही हार्मोन्स इम्बॅलन्स जास्त आणि हेअर ग्रोथ जास्त असेल, थिक असेल, तर त्यांच्यामध्ये 10 ते 12 सेशनसुद्धा लागू शकतात. लेझर हेअर रिमूव्हल ही प्रोसिजर खूप सेफ आणि खूप कमी वेळ लागतो त्यासाठी प्रोसिजर करण्यासाठी आणि ती सेफसुद्धा असते, कारण आपण पार्लरमध्ये किंवा कुणी वॅक्स करतं तर त्यामुळे हेअर ग्रोथ खूप जास्त आणि फास्टसुद्धा होते. पण लेझर हेअर रिडक्शन हे आपण एक महिन्याच्या गॅपनी करू शकतो आणि पहिल्या दुसऱ्या सेशनपासून तुम्ही बघू शकता की हेअर ग्रोथ थोडीशी त्याची थिकनेससुद्धा कमी होते आणि हेअर ग्रोथसुद्धा कमी होते. तर म्हणून आपण LHR नक्की करू शकतो. हे खूप सेफ आणि पेनलेस अशी प्रोसिजर असते. लेझर हेअर रिडक्शनमध्ये जे आपण आपले हेअर असतात त्या मुळांना आपण टार्गेट करत असतो, त्यामुळे त्यामध्ये खूप फास्ट अशा पद्धतीनं हेअर ग्रोथ कमी होण्यासाठी मदत होते. या प्रोसिजर दरम्यान तुम्हाला काय गोष्टी मेंटेन करायच्या आहेत हे मी तुम्हाला सांगते आणि प्रिकॉशनसुद्धा काय घ्यायचे आहेत हे मी सांगेल. तर आपण प्रोसिजर सुरू असताना, म्हणजे जेव्हा आपण सेशनसाठी येत असतो त्यावेळी जेव्हा हेअर ग्रोथ होईल तेव्हा आपल्याला आपण थ्रेडिंग वगैरे करतो, वॅक्स करतो, तर ते अवॉइड करायचं आहे. आणि जे आपण रेझर वगैरे यूज करतो तर ते रेझर आपण मेडिकेटेड जे रेझर असतील ते यूज करू शकता तुम्ही. आणि लेझरसाठी सेशन हे करत असताना थ्रेडिंग अजिबात करायचं नाही आहे. तर आफ्टर प्रोसिजर तुम्हाला काय काळजी घ्यावी लागेल, त्यामध्ये डॉक्टर तुम्हाला 3 ते 5 दिवसांसाठी एखादी रात्री लावण्यासाठी क्रीम देतील प्रोसिजरनंतर, तर ती क्रीम रात्री लावावी लागते. आणि तुम्हाला 5 दिवस उन्हामध्ये किंवा डायरेक्ट धुळीमध्ये एक्सपोज व्हायचं नाही आहे. फेसवरती मॉइश्चरायझर, सनस्क्रीन कंपल्सरी यूज करायचं आहे. जे फेस वॉश असतील किंवा तुमच्या इतर डे नाईट क्रीम असतील त्या क्रीमसुद्धा लावायच्या नाही आहेत.
कारण जेव्हा आपण कोणतेही फेशियल किंवा कोणत्याही ट्रीटमेंट किंवा प्रोसिजर ज्यावेळी करतो, त्यावेळी स्किन खूप सेन्सिटिव्ह झालेली असते आणि आपण डायरेक्टली त्या स्किनवरती कोणतेही केमिकल बेस्ड प्रोडक्ट यूज नाही करू शकत. म्हणून आपल्याला ज्या आपल्या नाईट किंवा डेली रुटीनच्या क्रीम असतील त्या अवॉइड करायच्या आहेत आणि फक्त मॉइश्चरायझर, सनस्क्रीन तुम्हाला कंपल्सरी अप्लाय करायचं आहे. प्रोसिजर झाल्यानंतर काही वेळापर्यंत फेसवरती थोडासा रेडनेस वगैरे राहणं ते नॉर्मल आहे. तर त्यानंतर डॉक्टरांनी दिलेली क्रीम किंवा मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे आणि ते थोड्या वेळानंतर नॉर्मल होऊन जातं. तर असेच व्हिडिओ नवीन नवीन अजून पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.